स्किन टॅनिंग ह्या विषयावर अभ्यास करूया. चेहरा उन्हाळ्यामध्ये काळवंडणं अतिशय मोठी समस्या आहे. बऱ्याच जणांचा चेहरा हिवाळ्यात पण काळवंडतो, काही जणांचा चेहरा हा उन्हाळ्यात काळवंडतो. आज आपण उन्हाळ्यामध्ये टॅनिंग ह्या विषयावर बोलणार आहोत. हाताची टॅनिंग, मानाची मानेची टॅनिंग, चेहऱ्याची टॅनिंग ह्या विषयावर आपण आज बोलूया. चेहरा काळवंडणं म्हणजे टॅनिंग ही उन्हामध्ये का होत असते? सर्वात पहिली गोष्ट की उन्हाळ्यात धूळ खूप असते, कारण की जमीन कोरडी असते आणि त्याच्यामुळे त्याच्यावरचे वाळूचे कण खूप बारीक असतात, जे आपल्या त्वचेवर पटकन येऊन चिटकतात. दुसरी गोष्ट, उन्हाचे तीव्र म्हणजे सूर्याचे तीव्र किरणं, ज्याच्यामुळे आपली स्किन बर्न होते म्हणजे भाजली जाते आणि ती काळवंडलेली दिसते. बऱ्याच महिलांच्या ना फक्त हात काळे पडतात, मान काळी पडते, तर बऱ्याच महिलांचं असं आहे की त्यांचा चेहरा जो आहे तो अतिशय जास्त तुम्हाला टॅनिंग झालेला दिसतो. याच्यावर नेमके घरगुती उपाय काय आहे आणि प्रोडक्ट नॉलेज काय आहे याच्यावर आपण अभ्यास करूया आज. स्किन टॅनिंगवर घरगुती उपाय खूप सारे आहेत, पण ते कितपत लाँग लास्टिंग आहे आणि आपण प्रोडक्ट्स काय काय यूज करू शकतो याच्यावर बघूया. स्किन टॅनिंगवर घरगुती उपायांमधला सर्वात सोपा उपाय आहे, सगळ्यांना आवडेल हा. हातासाठी आहे हा, फक्त हातासाठी, चेहऱ्यासाठी नव्हे. एक छान कुठलं पण बॉडी लोशन घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ते हात मस्तपैकी पूर्ण दोघं हात त्यांना घासून काढायचे. तुम्ही हे ट्राय करा आणि ट्राय केल्या केल्या लगेच तुम्हाला रिझल्ट पाच मिनिटात दिसणार आहे. तुम्ही मला पाच मिनिटात सांगाल की मॅडम मला रिझल्ट छान आला. यस, मीठ आणि लोशन एकत्र करून जेव्हा तुम्ही तुमचे हात छान घासून काढतात, तुमचे हात हे अतिशय सॉफ्ट स्मूथ झालेले असतात आणि तुम्हाला हे दिसून येईल की तुमच्या हाताची टॅनिंग ही खूप गेलेली असते. हात किमान पाच ते सात मिनटं स्वच्छतेने तुम्ही घासायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा रिझल्ट अतिशय चांगला येईल. चेहरा कारवण काळवंडलेला असेल तर मिल्क ओट्स घ्या, कोरडे, ते मिक्सरमध्ये बारीक करा आणि वाटीत घ्या, त्याच्यामध्ये ते मिल्क ओट्स बारीक केलेले टाका, त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाका, मिक्स करा, चेहऱ्याला, मानेला, हाताला लावा आणि पंधरा मिनिटांनंतर हात ओले करा आणि एक चांगला मस्त ते मिल्क ओट्स आणि दूध जे असते ते हात ओले करून करून पूर्ण छानपैकी पाच मिनटं मसाज करा. तुमचा चेहरा, मान अतिशय गोरेपान झालेले राहतील वन वॉशमध्ये. ठीक आहे, वन वॉशमध्ये ट्राय करा, खूप छान रिझल्ट येतो याचा. स्किन व्हाईटनिंगसुद्धा म्हटलं जाते याला. ही जी तुम्हाला मी प्रोसेस सांगितली याला स्किन व्हाईटनिंग म्हणतात. अतिशय चांगला रिझल्ट देणारी आहे. पुढचा एक ऑप्शन आहे आपल्याकडे आणखीन घरगुतीमध्येच आणि तो आहे बटाटा. बटाटा खिसायचा, आईस क्यूबमध्ये टाकायचा, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याचे मस्त आईस क्यूब तयार करायचे आणि ते बर्फ जे तयार झालेले असतात बटाट्याचे ते तुमच्या पूर्ण चेहऱ्याला, मानेला छानपैकी मस्त फिरवा. तुमच्या चेहऱ्याची टॅनिंग ही जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गेलेली राहणार आहे. रोज करू शकतायत उन्हाळ्यामध्ये, रोज दिवसातून केव्हा पण एकदा. <clears throat> ओके, आता आपण पुढचं बघूया. प्रोडक्ट्समध्ये असं काय आहे की जे तुमच्या चेहऱ्यावरच्या आणि मानेवरच्या आणि हातावरचे टॅनिंग काढू शकते. मार्केटमध्ये प्रोडक्ट्स बघायला गेले तर डिटॅन पॅक आलेले आहेत जे अप्रतिम आहे आणि अतिशय सुंदर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे टॅनिंगमध्ये मेन रागाचा फेस पॅक किंवा रागाचा डिटॅन पॅक किंवा एन प्लस प्रोफेशनलचा किंवा ओझोनचा, असे तीन कंपन्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत जे डिटॅन पॅक काढतात. हे डिटॅन पॅक एका पाऊचमध्ये मिळतात. एका पाऊचची किंमत बावन्न ते पंचावन्न रुपये आहे. पाऊचेसमध्ये मिळतात. ऑनलाईन मिळाले तर मोठा भला मोठा डब्बा मिळतो हजार रुपयाचा आणि दुकानामध्ये गेले तर तुम्हाला सॅचेटमध्ये ते मिळतात काहीतरी पंचावन्न साठ रुपयापर्यंत एक सॅचेट तुम्हाला मिळणार आहे. रागा, एन प्लस प्रोफेशनल आणि ओझोन ह्या तीन कंपन्या सर्वात बेस्ट आहेत डी टॅनिंगमध्ये. तुम्ही तो पॅक फेस पॅकसारखा लावायचा आहे चेहऱ्याला, मानेला, हाताला. एका पॅकमध्ये फक्त चेहरा मान कवर होणार, दुसऱ्या पॅकमध्ये तुम्हाला दोघं हात कवर होतील आणि ते नंतरून तुम्ही पर पूर्णपणे वॉश करून काढायचं आहे. तर तुम्हाला दिसेल तो पॅक लावल्यावर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही जेव्हा चेहरा वॉश करतात तुमचा चेहरा हा अतिशय फ्रेश आणि अगदी छान झालेला दिसतो. टॅनिंग एकदम पटकन काही मिनिटांमध्ये चालली गेलेली दिसते. हे एक प्रोडक्ट आहे. दुसरं प्रोडक्ट आहे तुम्हाला <clears throat> मार्केटमध्ये मिळणारं ते म्हणजे A H A and B H A serum, जे की फक्त हाताला आणि मानेसाठी आहे, चेहऱ्यासाठी नाही आहे. ॲक्च्युली खरं तर खूप जण चेहऱ्याला अप्लाय करत आहे, पण तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही हे चेहऱ्याला अप्लाय नका करू. पिलग्रीममध्ये A H A and B H S एक सोल्युशन आहे सिल सिरम म्हणून. तर ते सिरम तुम्ही हाताला, मानेला रात्री झोपताना जर का लावलं, हात आणि मान स्वच्छ धुवून आणि सकाळी उठल्यावर वॉश केलं तर तुम्हाला एक ते दोन चार दिवसांमध्ये तुम्हाला त्याच्यात रिझल्ट आलेला दिसेल. डेली यूज करण्यासाठी आहे. हाताला मानेला तुम्ही रोज लावू शकतायत. रात्री झोपताना लावायचं आहे, सकाळी वॉश करायचं आहे. पिलिंग सोल्युशन पण म्हटलं जातं याला. तर तुम्ही हे पण लावलं तर खूप चांगलं आहे. हे ट्रायल पॅकमध्ये सुद्धा मिळते, छोटं नव्वद रुपयाचं. ट्रायल पॅक्स खूप छान असतात. जर तुम्हाला मागवता येत नसेल तर प्लीज मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला छोटे छोटे ट्रायल पॅक्स स्वस्तात कसे मागवायचे, म्हणजे भला मोठा हजार रुपयाचा सातशे आठशे रुपयाचा सिरम घेण्यापेक्षा छोटे त्याच कंपनीचे ट्रायल पॅक्स मिळतात, ज्याला ट्रायल म्हणतात, की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये एक आठवडा पुढे पुरेल एवढी क्रीम दिली जाते आणि मग तुम्हाला एक आठवडा त्याचा रिझल्ट आला तर तुम्ही ते मोठं घेऊ शकता. तर तुम्ही ट्रायल पॅक मागवता येत नसेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की सांगेल की ट्रायल पॅक कसे मागवायचे आहेत. तर A H and B H A serum आहे पिलग्रीम कंपनीचं, जे रेड कलरचं असते, जे तुम्ही हाताला आणि मानेला लावू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला टॅनिंग पूर्ण गेलेली दिसेल. अशा सेशनसाठी मला फॉलो करा. उद्या मी तुमच्यासाठी सेशन घेऊन येत आहे की तुमच्या पण चेहऱ्यावर वांगाचे डाग आहेत का, म्हणजे पिगमिटेशन्स आहेत का आणि ते वाढत आहेत का, त्याची कारणं काय, घरगुती उपाय काय आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मेडिकलमध्ये फार्मसी प्रोडक्ट कुठले कुठले अवेलेबल आहेत ज्याने ते हंड्रेड पर्सेंट जाणार आहे. तुम्हालाही माझे रोजचे सेशन बघायचे असतील तर आमच्या ह्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचे क्लासेस. शेअर मार्केट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये एकवीस दिवसांचा हा कोर्स असणार आहे. लाईव्ह लेक्चर आहे आणि रेकॉर्डेड पण मिळणार आहे. अगदी सुरुवातीपासून बेसिकपासून तुम्हाला शेअर मार्केट शिकवलं जाते. आणखी माहितीसाठी मला नक्की कॉल करा आणि आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचे पण ओठ खूप काळे पडलेले आहेत का किंवा ओठाच्या अवतीभोवतीची त्वचा खूप काळी पडली आहे का. तर आज दुपारी तीन वाजेचं सेशन अटेंड करायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.